Hi hello good morning guys, कसे आहात सगळे? कसा चालला आहे दिवस? आज आमच्या पुणेकरांचा दिवस असा चालला आहे. कॉलेजमध्ये आले आहे मी. ही माझी friend Trupti. Good morning.
Good morning.
चला बाकीची जर्नी कंप्लीट करू आपण. तिकडून सर आहे, तिला वाटलं सर आले पण नाही आले. ओके, घाबरती खूप ती. चला आपण खाली जाऊ, क्लासमध्ये जाऊया, काय चाललंय बघूया. ओके, स्टॉप केलं होतं कारण पेपर चालू आहेत, एक्झाम चालू आहे कॉलेजमध्ये. हे सर आलेले आहेत आमचे तिकडे. हे क्लासमध्ये दोन तीनच मुली आहेत आणि आमचा अभ्यास चालू आहे, अभ्यास चालू आहे. इकडे तोंड लपवायचं काम चालू आहे. खूपच लाजतायत पुरी. तर आज दुसरा ब्लॉग आहे माझा, तरी सगळ्यांनी चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. हे आमचं खालचं बेड ग्राउंड कसं आहे दिसतंय तुम्हाला.
चला तर हाय, कशा आहात तुम्ही? Welcome to my blog. आपला ब्लॉग सुरू झालेला आहे, आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही कॉलेजमधून बाहेर चाललेलो आहे. खूप भूक लागली म्हणून ना. तर आता आम्ही काय खाणार काय खाणार ठरवलं, काय खाणार काय खाणार ठरवलं तर वडापाव खायचं ठरलेलं आहे. तर आम्ही वडापाव हां वडापाव खाण्यासाठी निघत आहोत.
Maharashtrian favourite vada pav.
तर तुम्ही बघू शकता हे एकदम न्यूली कपलवाली चाललंय.
This is Majnu Laila, Uday Majnu.
newly हा तर बघू शकता. तर आम्ही वडापाव खाण्यासाठी जाणार आहोत. तिथं कुठं जाणार आहोत एक्झॅक्टली ते तुम्हाला दाखवतो. हा आम्ही पोहोचलेलो आहोत. दुकानाचं नाव दिसतंय का? विशाल विशाल के केटरर्स. तिथं आम्ही पोहोचलेलो आहोत वडापाव खाण्यासाठी. तर तुम्ही बघता यांना किती घाई आहे, म्हणजे बघा बघू शकता किती फास्ट चालल्यात ह्या, थांबत पण नाही आहेत माझ्यासाठी. तर आता तुम्हाला दाखवतो आम्ही वडापाव खायला चाललेलो आहोत. तर या, काय झालं, इथं बसणार आहोत आम्ही. हां इथं बसणार आहोत आम्ही, बघू शकता तुम्ही. आता लय गर्दी आहे जरा, म्हणून थांबावं लागेल. बघू शकता आम्ही फायनली आलेलो आहोत. लाजायची काही गरज नाही, तुम्ही पण सगळे वडापाव खातात.
खूप लाजत आहे आमच्या ब्लॉग मध्ये.
हां तर तुम्ही बघू शकता आता आम्ही ऑर्डर केलेली आहे, आता वडापाव येईल. तर
ते सांग ना, येता येता लय मोठा ऍक्सिडेंट झाला आमच्या भेटला.
हा आम्ही येत असताना ना एक फार भयानक ॲक्सिडेंट झालाय. एक सायकलवाला होता तो.
एक सायकलवाला होता, तो रस्त्यानी स्लिप झाला. म्हणजे कसला आवाज येतो हा बघू शकता. वडापाव फायनली आलेला आहे. बघा, बघूनच असं वाटते किती भारी आणि किती भारी लागेल खायला पण.
येस.
बघू शकता, आता वडापाव आलेले आहेत. आता आम्ही तो खाणार आहोत आणि एन्जॉय पण करणार आहोत. तर आम्ही तुम्हाला सांगतो तो कसा लागला खाल्ल्यावर. Okay, bye bye. Finally यांनी स्टार्ट केलेलं आहे खायला, बघू शकता तुम्ही. ए सानिया, तुझा वडापाव दाखव चल. तर हे बघा तुम्ही खातायत, बघितलं का किती मज्जा करत करत खातायत. हा माझा वडापाव आहे, मी पण खाणार आहे आता.
तर खाल्ल्यानंतर
ये मैं हूँ, ये मेरा ग्रुप है और हमारी पार्टी हो रही है, ऐश हो रही है, ऐश.
ऐश चल रही है, ऐश.
पार्टी नाही हा. आम्ही मरा महाराष्ट्रीयन आहे म्हणून आमची पार्टी नाही, ऐश होती वडापाव सोबत. चला, बाय बाय. वडापाव खाऊन झालेला आहे, आता आम्ही घराकडे निघले निघतोय. Bye bye. आणि तुम्ही पण नक्की आठवणीने इथं वडापाव खायला या, खूप भारी वडापाव इथं, फक्त पंधरा रुपयाला. Bye bye.